त्याचा धावा करा.
धावा करा. आज पवित्र आत्मा मंडळीमध्ये आहे. कोणता पवित्र आत्मा? येशूचा आत्मा. म्हणा, प्रभू येशूचा आत्मा, प्रभू येशूचा आत्मा, जो आज तुम्हाला निरोगी करणार आहे, जो तुम्हाला निरोगी करणार आहे. दिसत नाही. देव दिसतो का? नाही दिसत. पण त्याचा अनुभव, त्याचा जो अंदाज आहे, जसं हवेचा अंदाज आपण घेतो, आपल्याला कळतं हवा आली आणि गेली, तसं देवाचा अनुभव आपण चेक करू शकतो. हालेलुया, प्रेज the Lord. समजून घ्या. पुढचं एक वचन वाचा, 7.
दुर्जन आपला मार्ग सोडो, अधर्मी आपल्या कल्पनांचा त्याग करो आणि परमेश्वराकडे वळो, म्हणजे तो त्याचवर दया करील.
हो.
तो आमच्या देवाकडे वळो, कारण तो त्याला भरपूर क्षमा करील.
हालेलुया. आता इथं दुर्जन, आता दोन व्यक्ती इथं आहेत. प्राप्त तर करायचंय. एखादा व्यक्ती प्रार्थनेला येतो की मला प्राप्त करायचं, जसं ताईनं म्हणल्या, चांगले आहेत विचार त्यांचे. ताई म्हणले की मला असं काहीच होऊ नये अशी प्रार्थना करा, मी देवाकडे येणारच. हालेलुया, प्रेज the Lord. देवाची पण इच्छा की तुम्ही या. देव तेच सांगत आहे, तुम्ही या. पण ह्याच्यात एक आट आहे, ह्याच्यामध्ये एक आट आहे तुमच्यासाठी. काय आहे? परत एकदा वाचा हळूहळू. दोन व्यक्तीचे कॅरेक्टर तिथं आहे. हा, 7.
दुर्जन आपला मार्ग सोडो.
दुर्जन आपला मार्ग सोडो. बस. दुर्जन कोण आहे? दुर्जन कोण आहे? त्याच्यात आपण पण होतो. दुर्जन म्हणजे दुष्ट, म्हणजे चुकीचे काम. आपल्याला देवाचा कायदा माहिती नव्हता, देवाचं प्रेम, देवाची दया, देवाचं काही आपल्याला माहिती नव्हतं. आपण दुर्जन होतो. आता पुढे काय दिलेलं आहे वाचा.
अधर्मी आपल्या कल्पनांचा त्याग करो आणि परमेश्वराकडे वळो.
हालेलुया. परमेश्वराकडे वळो. आता पहिलं प्राप्तीचा काळ आहे म्हणून आपण आलो. आपल्याला आरोग्य पाहिजे, ते प्राप्त करण्यासाठी आलो. आपल्या विवाहासाठी आपण आलो, आपल्या कुटुंबासाठी आलो, आपल्या घरातल्या समस्येसाठी आलो, नवऱ्याचं दारूचं व्यसन कमी हो म्हणून आपण प्राप्त करण्यासाठी आलो. म्हणा, प्राप्त करण्यासाठी. नवरा दारू पिऊन आला की आपण इकडे येतो आणि नवरा नाही पिला की आपण घरी बसतो. हालेलुया. माल जास्त झाला की आपण चर्चलाच येत नाही आणि एखादा वास आला आणि झुलत आले की मग आपण रविवारी इथं असतो. म्हणजे प्राप्तीचा काळ आहे, प्राप्त करून घ्यायचं आणि सोडूनही द्यायचं. हालेलुया. हे तसं जमणार नाही. देवाचं वचन काय सांगते की दुर्जन, दुर्जनचा अर्थ दुष्ट, आपला मार्ग सोडू. तुम्हाला नीट व्हायचे, तुम्हाला तुमची मार्ग काही आहेत तुमच्या जीवनामध्ये. लहानपणापासून आई वडिलांना, पंजोबांना शिकवलेल्या गोष्टी आपल्याला सोडाव्या लागत्या, नीट जर व्हायचं असेल तर. देव तुम्हाला मेला बी असलं तर जिवंत करल, पण तुमचा जो मार्ग आहे ना दुर्जनपणाचा, दुष्टपणाचा, त्या तुम्हाला सोडावा लागल. आणि पुढे दिलेला आहे की अधर्मी आपल्या कल्पनाचा त्याग करो. कल्पना, विचार. हालेलुया. दोन गोष्टीमध्ये माणूस फसतो.
दुर्जन म्हणजे देवाच्या विरोधात वागणारा आणि अधर्मी या व्यभिचारी. जे विचार असतात, कल्पना. माणूस दोन गोष्टीमध्ये चुकत असतो. एक तर दिसणारा व्यक्ती वरून दिसण्यात चुकतो आणि मधून एक व्यक्ती असतो तो पण चुकतो. वरून दिसणारा व्यक्ती, एखादा व्यक्ती जर रागात असेल, एखादा व्यक्ती कुणाला मारत असेल, बायकोला दारू पिऊन आला, तर आपण काय म्हणतो? काय माय, किती डेंजर माणूस आहे, किती बायको कष्ट मेहनत करते, किती मारायला म्हणते की नाही? कधी कधी तुम्ही बघतच असाल की एखादा नवरा बायकोला मारत असाल की आपण लगेच म्हणतो, किती बेकार माणूस आहे, ती बाई दिवस रात्र काम करायला आणि किती हिला मारायला. तो आपल्याला दिसतो, त्याचं कॅरेक्टर दिसतं की तो किती दुर्जन आहे, किती दुष्ट आहे. आता हे का मारायला, कशासाठी मारायला, ते आपल्याला माहिती आहे का? दोन कॅरेक्टर मी तुम्हाला शिकवत आहे. वरून आपण हळहळ करतो की त्या बाईला किती मारायला, ती बाई किती कष्ट करते, दिवसभर काम करते. आपल्याला वाटते की तो का मारायला, किती बेकार माणूस आहे, पण मधी काय चाललंय हे आपल्याला माहिती नाही. मग असंच आम्ही गेलो तिथे विचारायला, का मारता हो तुम्ही? म्हणलं बाई किती मेहनत करते. मग तुझी हिस्टरी सांगायला, कामाला म्हणून पिच्ची पिव्यार टाकीला होती हो, म्हणून मारायला साहेब. कामाला म्हणून जाते आणि कुठल्या तर माणसासोबत फिरत राहते तिथे, मी बघितलंय म्हणून मारायले. आता इथं दोन कॅरेक्टर आहेत. आपल्याला वाटेल की हा पेतोय आणि किती बाई कष्ट करून ह्याला खाऊ घालते आणि हा हिलाच मारतोय आणि ही बाईमध्ये दुसरे काम करायले. म्हणजे जे दिसणार असतं ते नसतं. समजून घ्या मी काय सांगत आहे. इथं देव तेच सांगत आहे, दुर्जन आणि कल्पना, ज्या कल्पना असतात त्या आपल्याला कधी कधी दिसत नाही त्या माणसाच्या. तुमच्या कल्पना काय चाललेल्या आहेत? आज दोन पद्धतीचे लोक या जगावर जीवन जगत आहेत, एक दुष्ट म्हणून, दुर्जन म्हणून, हालेलुया. आणि ज्या कल्पना असतात, मत्तय 5:27 एकदा वाचा. हालेलुया. त्या दोन प्रकारे जर आपण हा मार्ग जर सोडला तर देव आपल्याला निरोगी करण्यास सक्षम आहे. देव आपल्याला सगळ्या समस्यातून काढण्यास सक्षम आहे. देव तिथं सांगते की वळा, पश्चाताप करून वळा. वाचा.
व्यभिचार करू नको म्हणून सांगितले होते.
व्यभिचार करू नको म्हणून सांगितले होते.
हे तुम्ही ऐकले आहे.
हे तुम्ही ऐकले.
मी तर तुम्हाला सांगतो, जो कोणी एखाद्या स्त्रीकडे
मी तर तुम्हाला सांगतो, जो कोणी कोण्या स्त्रीकडे काम इच्छेने पाहतो,
कामिच्छेने पाहतो, त्याने आपल्या मनात तिच्याशी व्यभिचार केलाच आहे.
बघा, जो कोणी आता इथं फक्त समोरून काय विचार करतो, काय बघतो, आता ते बाई असो पुरुष असो, तो विचार काय करतो, इथं कल्पना पण त्या करायला सांगितलेला आहे. आणि दुर्जन काय सांगितलेलं, आपला मार्ग सोडो. दुर्जनाचा मार्ग काय असेल? चुकीचे काम करण्याचा असेल, चुकीच्या पद्धतीने पैसा कमवण्याचा असेल. मार्ग वेगवेगळे असतील. समजून घ्या मी काय सांगत आहे. मार्ग वेगवेगळे असतील.
तो मूर्तीपूजक पण असू शकतो, तो कोंबडं बकरं देणारा असू शकतो, चुकीच्या पद्धतीने व्याज बट्ट्यानं पैसा काढणारा असू शकतो. मी तुम्हाला जर नीट होण्याच्या मागं दोन मार्ग सांगत आहे. एक व्यक्ती मार्ग सोडला या नाही सोडला आणि दुसरा व्यक्ती जो आहे जो व्यभिचार, कल्पना, मी ते सांगत आहे तुम्हाला कल्पना, कारण विचाराच्या द्वारे माणूस फसतो. येशूने इथं सांगितलं की जुन्या करारामध्ये तुम्ही शरीरानं करू नका. आता इथं काय चाललेलं आहे? मोबाईलच्या द्वारे, बघण्याच्या द्वारे, कल्पना, कल्पनेच्या. म्हणजे बायबलचं वचन सांगतो, माणूस जसा मनात विचार करतो तसा तो नीतिसूत्राच्या पुस्तकात दिलेला घडत जातो. काय जातो? घडत जातो. आणि कल्पनाचा त्याग करायचा आहे. ह्या दोन गोष्टी वळवून आपण येशूकडे वळायचंय. हालेलुया. दोन गोष्टी म्हणजे ते दुर्जनाचे काम आहेत, ते चुकीचे काम असतील, मूर्तीपूजेचे असतील, कोंबड्या बकऱ्याचे असतील, रीतिरिवाजाचे असतील, परंपरेचे असतील, जन्मापासून आपण जे लहानपणापासून शिकत आलोय त्या गोष्टी आपण शिकलोय, हाताळलोय, त्याच गोष्टी जर करत असेल आणि प्रभूकडे आलोय तर आपल्याला मग आरोग्य भेटल का? जो प्राप्तीचा काळ आहे तो भेटल का? देव प्राप्त होईल का? कारण देव आपल्याला कशासाठी प्राप्त करून घ्यायचे? काही लेडीजला विचारलं, मग आता 3-3 हजार आले तुमच्या अकाउंटमध्ये, प्राप्त केले, मग आता काय काय करणार? काही लेडीजला विचारलं, ती म्हणली पहिले मी साडी घेणार आहो, इतक्या वर्षानं साडी नव्हती, चप्पल नव्हता, 3000 आलं तर आले तर काय काय केलं प्लॅनिंग, प्राप्त केल्यानंतर काय काय केलं, काय काय सांगितलं, नवऱ्याला नेलं हॉटेलमध्ये, खाऊ घातलं, ठीक केलं, झालं, संपलं. आता पुढचे माझे मी जमा करून ठेवणार 1500 आलेली, कुणाला देणार नाही, पहिल्यांदाच वाटले सगळ्याला, प्राप्त करून घेतले. हालेलुया. तसं देव तुम्हाला जर प्राप्त करून घ्यायचं असेल, स्वर्गाचं राज्य तुम्हाला प्राप्त करून घ्यायचं असेल तर आपण काय केलं पाहिजे? एक प्लॅनिंग केलं पाहिजे. देव म्हणतो की तुम्ही मला प्राप्त करा, मी तुम्हाला प्राप्त करून घेतो, पण ह्याच्यात देवाचं राज्य आणि देवाचं कार्य कसं वाढणार? हालेलुया. इकडं आपलं लक्ष पाहिजे. समजत आहे का किती जणांना? हालेलुया. होय, देव तुम्हाला प्राप्त पण होईल, देव तुम्हाला नीट पण करल, देव तुमचे काम सगळे जे काही अडलेले आहेत, नडलेले आहेत, सगळे करून टाकल. त्याचा देवाचा काय फायदा? देवाचा काय फायदा? हालेलुया. तुम्ही म्हणता मला हे प्राप्त झालं पाहिजे, तुम्ही म्हणता मला ते प्राप्त झालं पाहिजे, तुम्ही म्हणता, पण देव म्हणतो मला तुम्ही प्राप्त करून घ्या, कारण मी अनुग्रह आणि दया करणारा परमेश्वर आहे, मी तुमच्यावर दया करणारा परमेश्वर आहे. तुम्हाला जे काही मागायचे ते मागा येशूच्या नावात, ते तुम्हाला इथं भेटल. पण त्याच्यात येशूचा काय फायदा आहे सांगा? येशूला काय फायदा होणार? तुम्ही इथं आलो, आपण एक अट ठेवतो की देवानं मला जर असं केलं तर मी असं करेन.
काही काही लोक म्हणते, एक बाई आली प्रार्थनेला आणि आजारी आहे कित्येक दिवसांना आणि म्हणजे प्रार्थना कर माझ्यावर आणि मी काय करत, तुला साखर देते. मला जर प्रार्थना केलाच ना तर मी तुला साखर देते. आता म्हणलं आता प्रार्थना तर करावं लागते, नाही म्हणता तर येत नाही ना. पण इथं अट काय ठेवली तिनं, मी साखर देते तुला. साखर देते म्हणजे तिला देवाहून काही देणं घेणं नाही, देवाच्या राज्याहून देणं घेणं नाही, देवाच्या इच्छेहून देणं घेणं नाही. फक्त तिचं म्हणणं, माझा जो जो ताप आहे, माझ्यामधला जो शरीरातल्या वेदना आहे ती मला विश्वास आहे तू प्रार्थना केल्या जातात. वयस्कर आहे, पण मी काय करते, नीट झाली की तुला साखर देते. मी म्हणलं आता हिच्यात 3 किलो साखरानं देवाच्या राज्यात काय फरक पडणार आणि देवाला काय फायदा होणार? साखर आणा नाही तर बंद करतात साखर. हालेलुया. एक सांगण्याचं तात्पर्य, नाही तर आता मी साखर आणणार नाही म्हणून तरी काम करू नका. हालेलुया. सांगण्याचं तात्पर्य, मी विचार केला, होय माझ्याकडे आले तर आता नाही म्हणलं तर राग येतो, उद्या जर मिली गेली तर माझ्यावर शब्द राहील, प्रार्थना बी केला नाही, तुला कर म्हणत होते. आता आमचं जबाबदारी आम्हाला करावं लागते. पण आता हे सांगायचं कसं? होय तुम्ही आट ठेवून आला की माझ्यावर प्रार्थना कर, पण ह्याचा देवाचा फायदा काय आहे? तुम्ही देवाच्या नावात चमत्कार घेता, देवाच्या नावात तुम्ही असं उद्या तसं उद्या म्हणता, पण देवाला काय फायदा आहे? हालेलुया. विचार करा, देवाला काय फायदा आहे? तुम्ही साखर दिलो म्हणून 1 लाख रुपये बी दिलो तर देवाला त्याचा फायदा आहे का? नाही. देवाला तुम्ही पाहिजे. काय पाहिजे? तुमची साखर नाही पाहिजे, तुम्ही पाहिजे. म्हणा मी पाहिजे. देव तुम्हाला नीट बी करत. मेलेल्या लाजराला चौथ्या दिवशी देवानं जिवंत केलं आणि बाहेर काढलं. अजून जीवन जगला तो. अजून लाजर चौथ्या दिवशी जिवंत झाले नाही, येशूनं परत त्याला अजून जीवन वाढवलं त्याचं. पण तुम्ही काय करणार जर देवानं तुम्हाला नीट केलं तर? आज निर्णय घ्या, जसं साखर देता तसं मी माझं जीवन देवाला देऊन टाकत. म्हणा, देणार का जीवन देवाला? पुन्हा बाप्तिस्मा घ्यावा लागतो, पुन्हा दान द्यावा लागते, दशमान द्यावा लागते. माय माय लय झंझटी दिसायल्यात माय. काय म्हणतात मग लोक, लयच का आता किचकट काम आहे. मी तर म्हणले देवा मी तुला देऊन टाकते, पण आता तर लयच अवघड आहे. 10% द्यायचं, बाप्तिस्मा घ्यायचं, प्रभुभोजन घ्यायचं, आता पांढरी साडीच घालावं लागल. लय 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 कुटाने दिसायलेत माय, उग तर मी गेले तिथं. हालेलुया. का सांगत आहे तुम्हाला, मन फिराव पाहिजे. आहे का मन फिराव आपला? हालेलुया. हन्ना जी होती जुन्या करारामध्ये आपण बघतो, शमूएल संदेष्टा त्याची आई, ती वांज होती, तिला लेकरू होत नव्हतं. लेकरू होणार म्हणून नवऱ्यानं दुसरी बायको केली आणि ती प्रार्थना करायली रडून देवापाशी, देवा मला लेकरू दे, देवा मला लेकरू दे, माझी कोख काढ, मला हसवते ती. माझी जी दुसरी आहे, काय म्हणते त्याला, सवत, चिडवायली आहे मला, मी तर पहिली आहे नवऱ्याची बायको, पण मला लेकरू होणार. देवापाशी बसून प्रार्थना करायला, देवा मला लेकरू दे, आणि जर लेकरू झालं तर मी तुलाच देईन. नवस बोलायला देवा, देवा जर लेकरू झालं तर मी तुलाच देईन. आणि देवानं प्रार्थना ऐकली, तिची कोख खोलली आणि तिला लेकरू झालं. बायबलमध्ये पहिला संदेष्टा आहे भविष्यवक्ता शमूएल.
हालेलुया. आणि तिनं त्याच झाल्या झाल्या लहान असतानाच एली म्हणून जो याजक होता सेवक, त्याच्याकडे देऊन टाकली. थोडा मोठा झाला की समर्पित केली. तो मंदिरातच राहायचा, मंदिरातच खायचा, तिथंच रूम करून तरी दिली. पण तिनं शब्द पाळला. ती काय म्हणली की देवा, मला जर लेकरू झालं तर मी तुलाच देईन. त्याच्यानंतर अजून चार पाच झाले लेकरं, ती तिच्याकडे होते, पण पहिलं जी बोलली होती ती देवाला देऊन टाकली. हालेलुया. सेवक म्हणून देवाला देऊन. तसं देवाला तुम्ही साखर देताय, चांगली गोष्ट आहे, द्या, बंद नका करू, पण तुमचं जीवन पण द्या देवाला. देणार का? देव म्हणेल, मी तर तुझं लेकरू जे होतं कोख तू म्हणलीच ना बंद होती, उघडली, मी तुला दिलं, आता लेकरू दे. तिने देऊन टाकली. तसं तुम्ही तुमचं जीवन देवाला देणार का? तुम्ही देवाच्या मर्जीनं चालणार का? पुन्हा रीतिरिवाज, पुन्हा टिकली, पुन्हा का हे ते, मग कान पिकून जातात आपले. माय लयच अवघड दिसायले येशूमध्ये, काय करू आता, काही कळलं आता म्हणले तर देवाला देऊन टाकते. हालेलुया. मी नसते गेले, नसते बोलले तर बरं झालं असतं. मी का तुम्हाला अगोदर सांगतोय? कारण मन फिराव झाला पाहिजे. मार्ग सोडा म्हणलेला आहे. उधळ्या पुत्राचा आपण लूक शुभवर्तमानामध्ये बघतो, लुकाच्या पुस्तकामध्ये. हे तुम्हाला सुरुवातीला सांगितलं तर तुमच्या डोक्यात फिट बसल. जर देवानं मला नीट केलंय तर माझं जीवन देवालाच असू द्या. इथे काय आपल्याला काठ्याहून चालायचं नाही, या कसरत आपल्याला दुसरी करायचं नाही. फक्त आपलं जीवन, आपला स्वभाव येशूला समर्पित करायचा आहे. हालेलुया. जसं प्रभू येशूनं 33.5 वर्ष, हालेलुया, इथं राहून देवाच्या मर्जीनं चालला आणि क्रुसावर मेला, तसं आपल्याला पण येशूचा क्रूस घेऊन चालायचंय. योहान शुभवर्तमान चौथा अध्याय एकदा जावा. शोमरोनी स्त्रीचं काढा. तुम्ही देवाला जीवन देणार का? होय, सगळे म्हणायला म्हणतात मी देवाला देते, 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 पण प्रार्थनेचं जीवन नाही, बायबल वाचायचं जीवन नाही, उपवास करायचं जीवन नाही, मार्ग सोडतो.